नमस्कार. श्री विष्णुसहस्रनाम व्हॉट्सॲप कार्यशाळेच्या पुढच्या सत्राला सुरुवात करतोय. सोळाव्या श्लोकापर्यंत आपण श्लोक पाहिलेले आहेत. आता पुढचा म्हणजेच सतरावा श्लोक आपण बघणार आहोत. सतरावा श्लोक बघत असतानाच तुम्हाला आधीच्या श्लोकांची जर उजळणी करायची असेल तर याच श्लोकाच्या याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या सगळ्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही तिकडनं पुन्हा एकदा ते श्लोक ऐकू शकता. सतरावा श्लोक एकदा वाचून घ्या आणि लगेचच पुढे चालू करूया. पहिली ओळ, उपेंद्रो वामन प्रांशुर, उपेंद्रो वामन प्रांशुर, उपेंद्रो वामन प्रांशुर. प्रांशुर अमोघः, संधी आहे तिथे, प्रांशुः अमोघः. उपेंद्रो वामन प्रांशुर, उपेंद्रो वामन प्रांशुर, उपेंद्रो वामन प्रांशुर, उपेंद्रो वामन प्रांशुर. इथपर्यंत सराव करा, मग पुढे बघूया. काही ठिकाणी पाठभेद म्हणजे काही ठिकाणी म्हणण्याची अशीही पद्धत आहे, उपेंद्रो वामन प्रांशुः, उपेंद्रो वामन प्रांशुः, उपेंद्रो वामन प्रांशुः, अमोघ शुचिरुर्जितः, अमोघ अमोघ, संधी विग्र संधीच म्हणते, विसर्ग आहे. अमोघ शुचिरुर्जितः, अमोघ शुचिरुर्जितः, उपेंद्रो वामन प्रांशुर, अमोघ शुचिरुर्जितः, उपेंद्रो वामन प्रांशुर, अमोघ शुचिरुर्जितः. दुसरी ओळ बघूया. अतींद्र संग्रह सर्गो, अतींद्र संग्रह सर्गो, अतींद्र संग्रह सर्गो. इथपर्यंत म्हणा, पुढे जाऊया. अतींद्र ती दीर्घ आहे. अतींद्र सर्गः संग्रहो, अतींद्र संग्रह सर्गो, अतींद्र संग्रह सर्गो, धृतात्मा नियमो यमः, धृतात्मा नियमो यमः. आधी म्हटलं होतं धृतात्मा, असा एवढा ध्रुव असा स्पष्ट नाही, सहसा धृतात्मा ऋ. हिंदी आणि संस्कृत भाषेमध्ये ऋ ऋषीतला जो ऋ आहे त्याचा उच्चार थोडासा मृदू असतो.
अतींद्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः. अतींद्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः. अतींद्र सर्गः संग्रहो अतींद्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः. अतींद्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः. इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया. अठरावा श्लोक बघूया आता. वेदो वैद्य सदा योगी. सदा दा लांब लांबवू शकतो कारण दा दीर्घ उच्चार आहे, दीर्घ स्वर आहे, ह्रस्व आणि दीर्घ किंवा शॉर्ट साऊंड आणि लॉंग साऊंड. आता पुन्हा एकदा पूर्ण श्लोक एकदा वाचून घ्या आणि पुढे जाऊया. वेद्यो पहिला शब्द आहे. वेद्यो वैद्य सदा योगी, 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 वेद्यो वैद्य सदा योगी. वेदो नाही ते वेद्यो द्य. वेद्यो वैद्य सदा योगी इथपर्यंत म्हणा. वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः. वीरः विदीर्घ आहे. वीरः माधवो मधुः. वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः. वीरः माधवो मधुः. वीरः माधवो मधुः. वीरः माधवो मधुः. इथपर्यंत पहिली ओळ म्हणायची सगळ्यांनी. दुसऱ्या ओळीने सुरुवात करूया. अतींद्रियो महामायो.
वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो द्रि ऱ्हस्व आहे, ती दीर्घ आहे, ती असं आहे. अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो महामायो अतीन्द्रियो महामायो इथपर्यंत म्हणायचं आहे. मग पुढे जाऊया. अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महोत्साहो महाबलः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महोत्साहो महाबलः महोत्साहो महाबलः. शेवटचा भाग आहे, पुन्हा एकदा सगळ्यांनी सराव करा आणि मग पुढे जाऊया. हा थोडा सोपा असला पाहिजे कारण फार जोडाक्षर क्लिष्ट अक्षर यात नाही आहेत. वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः. माझ्या मागून किंवा माझ्या बरोबर परत एकदा म्हणू शकता. वेदो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः. वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः. पुढचा श्लोक बघूया. पुन्हा एकदा आधी नीट वाचून घ्या, मग चालू करूया. आता काही जोड शब्द एकामागोमाग एक जोडून आलेले आहेत. महाबुद्धिर र रफार आहे. महाबुद्धिर महावीर्यो दोन रफार आलेले आहेत. महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर महावीर्यो. तो रफार नीट कळावा म्हणून मी मुद्दाम घर्षणात्मक रकार उच्चारते आहे किंवा रफार उच्चारते आहे. महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर महावीर्यो. माझ्या मागून म्हणा सगळ्यांनी. परत एकदा. महाबुद्धिर महावीर्यो महाबुद्धिर्महावीर्यो महाबुद्धिर्महावीर्यो. पुढचा भाग महाशक्तिर्महाद्युतिः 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 महाशक्तिर्महाद्युतिः. आता अख्खी ओळ म्हणूया. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः. पहिली ओळ आता दोनदा तीनदा म्हणा आणि मग पुढे जाऊया. दुसरी ओळ पुन्हा मी अर्धी म्हणणार आहे, ती माझ्या मागून म्हणायची आणि मग पुढे जाऊया. अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान. तो श जोडाक्षर आलाय पण वपू फारसं लांबू नका, पुरस्व आहे वपू. अनिर्देश वपु श्रीमान, श्री दीर्घ आहे. अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान. आता माझ्या मागून म्हणा. अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान अनिर्देश वपु श्रीमान. शेवटचं एकदा. अनिर्देश वपु श्रीमान. पुढचं ओळ. अमेयात्मा महाद्रिधृक महाद्रिधृक. अमेयात्मा इथपर्यंतच म्हणूया. अमेयात्मा अमेयात्मा अनिर्देश वपु श्रीमान अमेयात्मा अमेयात्मा. इथपर्यंत सराव करा, मग पुढे जाऊया.
अमेयात्मा महाद्रिधृक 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 महाद्रिधृक. द्रि छोटा आहे, ऱ्हस्व आहे. महा लांबवू शकतो. महाद्रिधृक आणि क हलंत आहे, त्याला पायमोड का म्हणतात? हलंत योग्य शब्द आहे हलंत. महाद्रिधृक महाद्रिधृक महाद्रिधृक. अनिर्देश वपु श्रीमान. एकदा सराव करा, मग संपूर्ण म्हणूया. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपु श्रीमान अमेयात्मा महाद्रिधृक. पुढे जाऊया. विसावा श्लोक पुन्हा एकदा वाचून घ्यायचा आणि मग सुरुवात करूया. पहिली ओळ. महेश्वासो महिर्भ महीभर्ता महेश्वासो महीभर्ता महेश्वा श्व श्व पोटफोड्या श महेश्वासो एवढाच शब्द म्हणा. महेश्वासो महीभर्ता ही दीर्घ आहे. महेश्वासो महीभर्ता महेश्वासो महीभर्ता महेश्वासो महीभर्ता एवढं म्हणा आता आणि मग पुढे. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः श्रीनिवासः सतां गतिः श्रीनिवासः सतां गतिः. सोपं आहे शेवटचं. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः श्रीनिवासः सतां गतिः श्रीनिवासः सतां गतिः. अख्खी ओळ एकदा म्हणणार आहे, माझ्या मागून म्हणायची. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः.
पुढच्या ओळीकडे जाऊया. अनिरुद्ध सुरानंदो, एवढंच म्हणा. अनिरुद्ध सुरानंदो, अनिरुद्ध विसर्ग निश्वास, अनिरुद्ध अनिरुद्ध सुरानंदो, अनिरुद्ध सुरानंदो, अनिरुद्ध सुरानंदो इथपर्यंत म्हणा. अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः, गोविदांपतिः, गोविदाम, गोविंद गोविदाम. अनिरुद्ध सुरानंदो, शेवटचा भाग म्हणूया. गोविंदो गोविदांपतिः, गोविंदो गोविदांपतिः, गोविंदो गोविदांपतिः, गोविदाम गोविदांपतिः. अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः. संपूर्ण श्लोक एकदा म्हणणारे, माझ्या मागून म्हणायचा. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतां गतिः, श्रीनिवासः सतां गतिः. अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदांपतिः. पुढे जाऊया एकविसावा. पुन्हा एकदा वाचून घ्यायचा आणि पुढे जाऊया. आता पहिल्या ओळीमध्ये मरीचिर मरीचिर रफार आलाय. मरीचिर्दमनो हंसस, तो विसर्गाचा आणि पुढे स लागतो. मरीचिर्दमनो हंसस, मरी रिदीर्घची ऱ्हस्व, मरीचिर्दमनो हंसस, मरीचिर्दमनो हंसस, मरीचिर्दमनो हंसस. माझ्या मागून म्हणा किंवा माझ्या बरोबर म्हणा. मरीचिर्दमनो हंसस, मरीचिर्दमनो हंसस, मरीचिदमनो हंसस. रफार. मरीची दमनो, मरीचिर्दमनो हंसस, मरीचिर्दमनो हंसस. सुपर्णो भुजगोत्तमः, सुपर्णो भुजगोत्तमः, सुपर्णो भुजगोत्तमः.
सुपर्णो भुजगोत्तमः. मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः. इथपर्यंत म्हणा. मग पुढची ओळ. पुढची ओळ. हिरण्यनाभः सुतपा पाहा विसर्ग आहे. हिरण्यनाभः सुतपा हिरण्यनाभः सुतपा सुतपाः हिरण्यनाभः सुतपा हिरण्यनाभः हिरण्यनाभः सुतपाः हिरण्यनाभः सुतपाः. पद्मनाभः प्रजापतिः. सोपे शब्द आहेत, एकदा म्हणा मग संपूर्ण म्हणूया. मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः. एकविसाव्या श्लोकापर्यंत आज थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस असे पुढचे चार श्लोक बघूया, पण आता इथेच थांबूया. तुम्ही पुन्हा एकदा कमेंट्समध्ये तुम्हाला शिकताना काय आवडतंय आणि कसा कसा तुम्ही कशी कशी प्रगती करताय हे पण कळवत राहा. तुम्हाला हे जमतंय का हे पण सांगत राहा, म्हणजे अजून अशा पद्धतीने काही काही नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन यायला खूप छान वाटेल आणि खूप उत्साह येईल नक्कीच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.